विद्यार्थी मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपल्याला एक नवा शब्दखेळ खेळायचा आहे, जो मनोरंजन तर करेलच, शिवाय आपला शब्दसाठासुद्धा वाढवेल. आपल्यासमोर एक आकृती आहे. आकृतीमध्ये एक गोल दिसत आहे, त्यामध्ये लोक हा शब्द लिहिला आहे. यालाच पुढे दोन अक्षरे जोडून चार अक्षरी शब्द आपल्याला बनवायचा आहे. बघा, आपल्याला वर चौकटीत छोटे दोन अक्षरी काही शब्द दिसतात. त्यातील एक एक शब्द जोडून अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. उदाहरणार्थ, जनतेच्या प्रतिनिधींची सभा या अर्थाचा शब्द बनवायचा असेल तर वरील चौकटीत असणारा कोणता शब्द आपण खाली घेऊ, म्हणजे जनतेच्या प्रतिनिधींची सभा या अर्थाचा शब्द तयार होईल. बघा, आपण वर असणाऱ्या शब्दांमध्ये सभा हा शब्द घेऊ, म्हणजे काय होईल, लोकसभा. आता दुसरा शब्द, एक औषधी रसायन, देव राजा या अर्थाचा शब्द आपल्याला बनवायचा आहे. वरच्या चौकटीतील कोणता शब्द खाली घ्यावा, विचार करा. पाच सेकंद वेळ आपण घेऊ. वरील नाथ हा शब्द घेऊया, म्हणजे शब्द तयार होईल लोकनाथ. आता तिसरा शब्द, सरकारी नोकरी किंवा स्पर्धा परीक्षा घेणारा संस्था किंवा आयोग या अर्थाचा शब्द आपल्याला बनवायचा आहे. वरीलपैकी कुठला शब्द घेता येईल? वरील चौकटीतील सेवा हा शब्द घेऊ, म्हणजे शब्द तयार होईल लोकसेवा. आता चौथा शब्द, सामान्य जनतेची बोली या अर्थाचा शब्द आपल्याला बनवायचा आहे. कोणता शब्द घेता येईल बघा जोडून. आपण भाषा हा शब्द घेऊ, म्हणजे शब्द तयार होईल लोकभाषा. आता पाचवा शब्द, लोकात बोलली जाणारी गोष्ट या अर्थाचा शब्द बनवायचा आहे. आपण चर्चा हा शब्द घेऊ, म्हणजे शब्द तयार होईल लोकचर्चा. आता सहावा शब्द, सामान्यतः जनसमूहाचा अभिप्राय किंवा एका वृत्तपत्राचे नाव असा शब्द आपल्याला बनवायचा आहे. वरीलपैकी कोणता शब्द घेता येईल बघू. वरील चौकटीतील मत हा शब्द घेऊ, म्हणजे शब्द तयार होईल लोकमत. आता सातवा शब्द, लोकांचे मत किंवा लोकांची समजूत या अर्थाचा शब्द बनवायचा आहे.
वरील चौकटीतील ग्रह हा शब्द घेऊ म्हणजे शब्द तयार होईल लोकग्रह. आता आठवा शब्द. प्रत्येक राज्यात अधिकाऱ्यांची चौकशी करणारं एक पद या अर्थाचा शब्द बनवायचा आहे. आपण वरील पाल हा शब्द घेऊ म्हणजे शब्द तयार होईल लोकपाल. आता नववा शब्द. लोकांच्या सत्तेखाली त्यांच्या संमतीने चालणारी व त्यांच्याच हिताची अशी राज्यपद्धती असा शब्द आपल्याला बनवायचा आहे. वरील चौकटीतील शाही हा शब्द घेऊ म्हणजे शब्द तयार होईल लोकशाही. दहावा शब्द. लोकांना मान्य किंवा बाळ गंगाधर टिळक यांना लावण्यात येणारी पदवी या अर्थाचा शब्द आपल्याला बनवायचा आहे. वरील चौकटीतील मान्य हा शब्द घेऊ म्हणजे शब्द तयार होईल लोकमान्य. अकरावा शब्द. एका विशिष्ट स्थानी राहणाऱ्या एकंदर सर्व लोकांची संख्या या अर्थाचा शब्द आपण बनवणार आहोत. वरील चौकटीतील संख्या हा शब्द घेऊ म्हणजे शब्द तयार होईल लोकसंख्या. आणि आता शेवटचा शब्द, बारावा शब्द, लोकात रूढ असलेले या अर्थाचा शब्द बनवायचा आहे. आणि वरील चौकटीमध्ये आता फक्त सिद्ध हा एकच शब्द राहिला आहे, तो आपण खाली घेऊ म्हणजे शब्द तयार होईल लोकसिद्ध. विद्यार्थी मित्र हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.